नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेनेच्या शिंदे गटाला बसतोय सर्वात मोठा धक्का, तर ठाकरे गटात होतोय सर्वात मोठा पक्षप्रवेश. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. uday samant राज्याचे उद्योगमंत्री सध्या शिवसेनेत नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. uday samant यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात तसेच उद्योग विभागाची काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळीवर घेत असल्याबाबत पत्रातून नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्याचा नाराजीचा सूर कायम असल्याचे पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री eknath shinde नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगते. यावर मी नाराज नसल्याचे मंत्री eknath shinde यांनी स्पष्ट केले. त्यातच आता उद्योगमंत्री uday samant हेही नाराज असल्याचं समजतं. उद्योगमंत्री uday samant यांनी स्वतःच्याच उद्योग खात्यातील प्रधान सचिव आणि CEO यांच्याजवळ नाराजी व्यक्त करत पत्र लिहिल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र या वृत्तानंतर uday samant यांनी पत्रकार परिषद घेत आपण नाराज नसल्याचे स्पष्ट केले. तसेच मी राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे, मला प्रधान सचिवांच्या मान सन्मानाबद्दल कळते असे म्हणत uday samant यांनी लिहिलेल्या नाराजी पत्रावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलं. दरम्यान uday samant यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात तसेच उद्योग विभागाची काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय पातळीवर घेत असल्याबाबत पत्रातून नाराजी व्यक्त केली आहे. धोरणात्मक निर्णय महत्त्वाचे कामकाजाबाबत आणि कामकाजाविषयी सचिव उद्योग तसेच मुख्याधिकारी, कार्यकारी अधिकारी यांनी नियमित ब्रीफिंग करावी याची दक्षता घ्यावी असा सज्जड दमच या पत्रातून अधिकाऱ्यांना भरला आहे. अधिकारी परस्पर कारभार करतात, मंत्र्यांनाही विश्वासात घेत नसल्याची खंत सामंतांनी पत्रातून व्यक्त केल्याची माहिती आहे. आता सामंत यांच्याकडून या पत्रासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. मी 4 फेब्रुवारी 2025 रोजी अंतर्गत पत्र आमच्या विभागाला दिलंय. ते तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचलं आहे. काम कसं सुरू आहे आणि ते तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचलं हे आमचं यश आहे, यात मी नाराज नाही. धोरणात्मक निर्णयाची माहिती आम्हाला द्यावी हेच मी पत्रातून म्हटलंय. सत्तेचं केंद्रीकरण करण्यापेक्षा विकेंद्रीकरण केलं, स्वतःकडचे सर्व अधिकार आपल्याकडे ठेवण्यापेक्षा इतर अधिकाऱ्यांना ते द्यावेत. मी नाराज नाही, मी कॅबिनेट मंत्री आहे. माझ्या हाताखाली प्रधान सचिव काम करतात. प्रधान सचिव यांचा मानसन्मान आणि माझा मानसन्मान याची मला जाणीव आहे, असं उद्योगमंत्री uday samant यांनी पत्रावरील नाराजी संदर्भाने स्पष्टीकरण दिले. लोकांना, उद्योजकांना त्याचा फायदा व्हावा या पत्रातून माझी नाराजी नाही, ती महत्त्वाचीही नाही. लोकांचं काम, उद्योजकांचं काम होणं महत्त्वाचं आहे. जनतेत प्रश्न मांडता यावे त्यासाठी मला ब्रीफिंग व्हावे हेच म्हटले आहे. अधिकारी पत्रकार परिषद घेऊ शकत नाही. मी कुणाच्याही अधिकारावर गदा आणत नाही, दबाव टाकत नाही. पुरंदर विमानतळाच्या जागेचा प्रश्न सुटला याचे उदाहरणही सामंत यांनी दिले. तसेच शिनारमस कंपनीबाबत मला ब्रीफिंग झालं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
एखादं काम मुंबईला येण्यापेक्षा मी त्या त्या जिल्ह्यात झालं तर चांगलं आहे ना. नागपूरमध्ये आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या वाढदिवसानिमित्त मोफत टॅब वाटले. निविदा कपात का झाली हे मी विचारलं तर काय बिघडलं, असा सवाल उपस्थित करत उद्योगमंत्री uday samant यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. मी नाराज झालो तरी माझा अधिकार मला माहिती आहे. 4 तारखेला दिलेलं पत्र 10 तारखेला बाहेर आलं ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. या पत्रातून सूचना किंवा कशा पद्धतीतून काम व्हायला हवं असा अर्थ काढता येऊ शकतो. मी पत्राचा अर्थ वेगळा लावलेला नाही, ज्यांनी कोणी पत्र दिलं त्यांनी तो अर्थ लावलेला आहे, असं uday samant म्हणाले. दरम्यान पत्रकार परिषदेत बोलताना माझ्या खात्याच्या उद्योगामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते हस्तक्षेप करत असल्यामुळे उद्योगमंत्री uday samant यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा येत असताना आता शिंदे गटातील उद्योगमंत्री तानाजी सावंत यांच्याबरोबरच uday samant हे सुद्धा नाराज असल्यानं uday samant आता लवकरच शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवल्या जातात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टी शिंदे गटाच्या नेते आणि मंत्र्यांना योग्य तो सन्मान देत नसल्यामुळे शिवसेना शिंदे गट सत्तेतून बाहेर पडेल की फक्त uday samant शिवसेनेचा शिंदे गट सोडतील? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयात.